तर हे उडदाच्या डाळीचे लाडू एकदा नक्की करून बघा. तर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. इथे मी गूळ घेतला आहे, एक किलोला थोडा कमी आहे. इथं खारीक खोबऱ्याची पावडर, काजू बदामाची पावडर, इथं हे उडदाचं पीठ आहे दोन वाट्या आणि इथे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि जर उडदाची डाळ तुम्ही भाजून घेत असाल तर पीठ भाजायची गरज नाही आणि जर ब डाळ भाजलेली नसेल तर पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथं गव्हाचं पीठ माझं भाजून झालं होतं, तर त्याला खरपूस लाल होईपर्यंत भाजायचं नाही. ते उडदाची डाळीचं पीठ मी भाजून घेत होती, तर जास्त नाही भाजायचं, थोडंसं लाल होईपर्यंत, असं तांबडा कलर येईपर्यंत भाजायचं आपल्याला. इथे उडदाच्या डाळीचं पीठ पण मी भाजून घेतलं होतं. तर त्यानंतर आपण जी खारीक खोबऱ्याची पावडर केली होती तिला पण आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे कढईमध्ये. जास्त भाजायचं नाही, उगीच थोडं गरम करायचं आहे की जेणेकरून लाडू जर जास्त दिवस राहिले तर ते खराब होणार नाही. आणि इथे काजू बदामाची पावडर जी होती ड्रायफ्रूटची, तर ती मी अशीच घेतली होती, ती नाही भाजली होती. तर इथे मी काजू बदामाची पावडर पण त्यात मिक्सरमध्ये ॲड करत होती. आणि त्यानंतर आपण कढईमध्ये इथे मी तेल टाकलं होतं आणि आपल्याला डिंक तळून घ्यायचं होतं. तर डिंक हे बारीक गॅसवरच तळायचं, नाहीतर ते बाहेरून तळलं जातं आणि आतून कच्चं राहतं. तर डिंक आपल्याला मस्त लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं इथं. तर हे लाडू खूप पौष्टिक आहे. मुलं मेथीचे लाडू खात नाही, ते कडू असतात म्हणून. तर तुम्ही असे उडदाच्या डाळीचे लाडू, तेही गुडा गुडामध्ये आपण करतोय, तर त्यामुळे ते खूप हेल्दी होतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि मुलांना पण खूप आवडेल. तर असं आपल्याला डिंक होऊ द्यायचं आहे लाल. तर आता मी इथं डिंक काढून घेत होती आणि हा डिंक आपल्याला कुटून घ्यायचा आहे. तर कुटल्यानंतर त्याची जी पावडर होईल ती आपल्याला लाडूत ॲड करायची आहे. तर नंतर मी इथे आता तेल ठेवलं होतं. तेल मा तेलामध्ये गोड विरघळेपर्यंत आपल्याला त्या तेलाला गरम करायचं आहे. गुळाचा आपल्याला पा पाक नाही करायचा आहे, नुसतं गूळ विरघळू द्यायचं आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला वाटेल की तेल जास्त झालं की काय, पण हळूहळू तेल शोषलं जातं ते लाडूंमध्ये, मग शेवटपर्यंत ते लाडू नाही तर सुके होऊन जातात. तर आता इथं डिंकाची पावडर पण त्यात ॲड केली होती.
त्याला आपल्याला सगळ्याला खालून वरून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी त्यात थोडी वेलची पावडर आणि जायफळ घातलं होतं. तर गोडाच्या कुठल्याही रेसिपीमध्ये जायफळ खूप छान लागतं. तर इथे थोडं मिक्सचर कोमट झालं होतं, तर मी त्याचे लाडू बनवत होती. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि हेल्दी आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.